आषाढ महिन्यामध्ये वारी असते, पंढरपूरची वारी, त्याला आषाढी वारी म्हणतात. आणि ही आषाढ महिन्यातील आषाढी वारी ही पंढरपुरामध्ये जवळपास पोचलेली आहे. आणि याच आषाढ महिन्यामध्ये बौद्ध पौर्णिमासुद्धा असते. भगवान बुद्धांची पहिली धम्मसभा याच आषाढ महिन्यामध्ये संपन्न झाली. याच आषाढ महिन्यामध्ये भगवान बुद्धानं आपलं पहिलं धम्मचक्र प्रवर्तन दिलं. आणि याच आषाढ महिन्या बौद्ध पौर्णिमेपासून वर्षावासाची सुरुवातही होती. पण आषाढ बौद्ध पौर्णिमा आणि आषाढ महिन्यातील आषाढ वारी, पंढरपूरची वारकऱ्यांची वारी हा फक्त योगायोग अजिबात नाही, हा फार ऐतिहासिक जवळचा संबंध आहे. आणि या संबंधातूनच वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. काय? वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. आणि पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्धच. काय? पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्धच. दुःख निवारण करणाऱ्या बुद्धांच्या पंढरीची नगरी म्हणजे पंढरपूर. काय? दुःख निवारण करणाऱ्या बुद्धांच्या पंढरीची नगरी म्हणजे पंढरपूर. वारकरी संप्रदाय आणि हिंदुत्व, वैदिक आणि ब्राह्मणी धर्माचा अजिबात संबंध नाही. वारकरी संप्रदाय हा ही बौद्ध परंपरा आहे. कारण बौद्ध भिक्खूंची परंपरा मोडीत काढून तिथं भिक्षुकशाही निर्माण केली. बौद्ध भिक्खूचं रूपांतर भिक्षुकशाहीत निर्माण करून ही ब्राह्मणी वर्चस्व ही वारकरी संप्रदायामध्ये घुसून एकेकाळी सम्राट अशोकाने जे 84,000 बौद्ध बुद्ध विहार आणि बौद्ध स्तूप उभारले, त्यापैकी पंढरपूरचं हे बौद्ध स्तूप, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार ब्राह्मणशाहीने भिक्षुकशाहीनं बौद्ध भिक्खूंची परंपरा मोडून भिक्षुकशाहीनं ते ताब्यात घेतलं आणि वारकरी संप्रदायामध्ये ते अतिक्रमण केलं. रामकृष्ण हरी ही वैदिकांचं ब्राह्मणी धर्माचं वारकरी संप्रदायावरती अतिक्रमण आहे. वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्म किंबहुना म्हणजेच ब्राह्मणी धर्मांचा अजिबात संबंध नाही. वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. पंढरी, पंड म्हणजे दुःख आणि हरी म्हणजे निवारण करणे. म्हणजे पंढरी याचा अर्थ दुःख निवारण करणारी नगरी म्हणजे पंढरपूर.
म्हणजेच दुःख निवारण करणाऱ्या बुद्धांची पंढरीची नगरी म्हणजे पंढरपूर हा इतिहास आहे. आणि पंढरपूर हे बौद्ध नगरी आहे. पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्धच आहे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सिद्ध केलेलं आहे. त्यासाठी हू is Pandharpur नावाचा शोधनिबंध लोणावळा येथे मार्च 1955मध्ये हू is Pandharpur हा शोध निबंध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोणावळा येथे लिहायला घेतला होता आणि त्याचं ते संदर्भ तो प्रकाशित नाही झाला, परंतु त्याचा संदर्भ पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या ग्रंथालयामध्ये, संग्रहालयामध्ये उपलब्ध आहे. शिवाय पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये जे गरुड खांब आहे, ते गरुड खांबाचे जे चांदीचे पत्रे आहेत, त्या पत्रे जर उघडले तर आत ध्यानस्थ बसलेल्या बुद्धाच्या मूर्ती आपणास दिसून येतात. याचाच अर्थ असा होतो की पंढरपूर वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. पांडुरंग हा पंढरीचा पांडुरंग हा दुसरं तिसरं कोणी नसून हे भगवान बुद्धच आहे. शिवाय वारकरी संप्रदायाचा जो भगवा ध्वज आहे, ते भगवा हे बुद्धांनी दिलेलं नाव आहे त्या ध्वजाला. वाण म्हणजे रंग आणि भगवान बुद्धांच्या रंग, बुद्धांच्या अंगावरचं जे चिवर आणि बौद्ध भिक्खूच्या अंगावरचं जे चिवर होतं ते भगवा होतं. त्या चिवरांना भगवा हे नाव बुद्धाने दिले. म्हणून वारकरी संप्रदायाचा जो भगवा ध्वज आहे तो हिंदूचा ध्वज नाहीच तो बाबानो, वैदिकाचा ध्वज नाही, तो भगवान बुद्धांच्या चिवराचा आणि बौद्ध भिक्खूंच्या चिवराचा तो रंग आहे. भगवा ध्वज आहे, भगवान बुद्धांचा ध्वज आहे. वारकरी संप्रदाय या अर्थानं ही बौद्ध परंपरा आहे. काही अभंग संतांचे त्यावेळेचे काही अभंगाचा थोडका मोजक्या शब्दामध्ये थोडके अभंग घेतोय मी. पूर्वीच्या अभंगामध्ये विठ्ठल पांडुरंग नाही तर बुद्ध असा उल्लेख आहे अभंग संतांच्या अभंग, बहुजन समाजाच्या संतांच्या अभंगामध्ये. किंबहुना जे जे संत होऊन गेले संत परंपरेमध्ये, वारकरी संप्रदाय ज्या ज्या संतांना मानतो त्या संतांच्या मूळ अभंगामध्ये बुद्ध असा उल्लेख आहे, विठ्ठल आणि पांडुरंग नाही. काय त्यातील मोजके अभंग मी या अभंगाचा उल्लेख करतो आहे. संत नामदेव असे म्हणतात की खरं तर आपण रामकृष्ण हरी ही वैदिकांचं अतिक्रमण हे वारकरी संप्रदाय आहे.
खरं म्हणजे नामदेव तुकाराम हे वारकरी संप्रदायाचा खरा जयघोष आहे. नामदेव तुकाराम हे वारकरी संप्रदायाचा खरा जयघोष आहे. रामकृष्ण हरी नाही, रामकृष्ण हरी हा ब्राह्मणी धर्माचा, वैदिक धर्माचा, म्हणजे त्याला आता हिंदू धर्म म्हणतात, त्याचा वारकरी संप्रदायावरती अतिक्रमण आहे. नामदेव तुकाराम ह्या खरा वारकरी संप्रदायांचा म्हणजे बौद्ध परंपरेचा खरा जयघोष आहे. आणि संत, त्यातील संत नामदेव असे म्हणतात की बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. काय? बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. वर्ण व्यवस्थेवर म्हणजे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेवर मात करण्यासाठी आम्ही बुद्धांच्या विचारानं संत झालो, या अभंगातून त्यांना स्पष्ट त्यांनी संदेश दिलेला आहे. त्याच पद्धतीनं आणखी एक त्यांचा अभंग आहे, धर्म लोपला अधर्म झाला, धर्म लोपला अधर्म झाला, हेतू न पाहसी, धर्म लोपला अधर्म झाला, हेतू न पासी, या लागी बौद्ध रूपे पंढरी नांदशी. संत नामदेवांच्या अभंगामध्ये स्पष्टपणे बुद्धांचा असा उल्लेख आढळतो. त्याच प्रमाणे संत तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये म्हणतात की बौद्ध अवतार माझी अदृष्ट, बौद्ध अवतार माझी अदृष्टा, मौनमुखी निष्ठा धरी येली, तोडावया अवघ्या चेष्टाचा संबंध, शुद्ध पाशी शुद्ध बुद्ध व्हावे. म्हणजे संत तुकारामाच्या अभंगामध्ये सुद्धा बुद्धांचा उल्लेख आढळतो. आणि संत एकनाथ महाराजांचा भारुड आणि अभंगामध्ये नवबा पबैसे, नवबा पबैसे स्थिर रूप, तया नाम बुद्ध रूप, संत तया दारी तिष्ठतारी निरंतरी. पुन्हा आणि भारुडामध्ये संत एकनाथ असे म्हणतात की बौद्ध अवतार घेऊन विटे समज चरण ठेवून, पुंडलिक दिवटा पाहून, त्याचे दारे गोंधळ मांडीला, दार उघड बया दार उघड, बावदाई बया दार उघड. संत एकनाथांच्या भारुडामध्ये सुद्धा बुद्धांचा उल्लेख आढळतो. संत बहिणाबाईंच्या अभंगामध्ये कलियुग हरी बुद्ध रूप धरी, कलियुग हरी बुद्ध रूप धरी, तुकोबा शरीर प्रवेशला. संत बहिणाबाई हे संत तुकाराम महाराजांचे शिष्या की तुकाराम महाराजामध्ये त्यांना बुद्ध दिसतो, त्यांनी त्या अभंगामध्ये बुद्धांचा उल्लेख केलेला आहे. त्याच पद्धतीनं संत जनाबाईचा अभंग, होऊन या कंस होवणीय कंस वदय कवणीय कृष्ण कंस वदईला, आता बुद्ध झाला सखा माझा. होवणीय कंस वदईला, आता बुद्ध झाला सखा माझा. संत तुकडोजी महाराज हाती न घेता तलवार, बुद्ध राज्य करी जगावर. हाती न घेता तलवार, बुद्ध राज्य करी जगावर. संत बंका महाराज ऐकोनिया ऐकोनिया बंका करीत उत्तर. संत बंका महाराज काय म्हणतात की महार समाजातून आहे आलेले संत, संत बंका महाराज म्हणतात, ऐकोणीय बंका करीत करीत उत्तर, बुद्ध अवतार पांडुरंग. संताच्या अभंगामधून वारकरी संप्रदाय हा बौद्ध परंपरा आहे. पाली भाषेमध्ये पांडुरंग या शब्दाचा अर्थ हा कमळ आहे. बुद्ध भगवान बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे असा जो ब्राह्मणाने खोडसाळ प्रचार केला, त्या विष्णूचे जवळपास 24 अवतार आहेत. किती? 24 अवतार आणि सहस्त्र सहस्त्र त्याची नाव, अनेक नावं आहेत, पण त्या एकाही 24 अवतारामध्ये त्यांच्या सहस्त्र नावामध्ये असं म्हटले जातं बाबा काय ऐकलेलं त्यांचं 24 अवतार आहे. काय त्या अवतार कल्पना आपल्याला ती ही बहुजन समाजाला वेड्यात काढण्यासाठीच हा आहे. तरीसुद्धा त्यांच्या विष्णूच्या 24 अवतारामध्ये त्यांच्या सहस्र सहस्र अनेक नावामध्ये विठ्ठल किंवा पांडुरंगाचा अजिबात उल्लेख नाही. परंतु बौद्ध पाली वाङ्मयामध्ये पुंडरीक किंवा पुंडलिक यांचा असा उल्लेख आहे. पुंडरीक म्हणजे कमळ आणि कमळालाच पाली भाषेमध्ये पांडुरंग असे म्हणतात. आणि या अर्थानं पंढरीचा पांडुरंग हा बुद्धच आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. आणि जे आज त्याच्यामध्ये जे राधा कृष्ण रुक्मिणी, रुक्मिणीचं मंदिर आहे ते पुढं काल्पनिक कथाद्वारे त्या मंदिरामध्ये रुक्मिणी घुसवली. खरं तर विठ्ठलाचा वेगळी मूर्ती आहे, तिथे शेजारी रुक्मिणी नाही, रुक्मिणीचं वेगळं मंदिर आहे. विठ्ठलाच्या हातामध्ये शस्त्र नाही. हिंदूच्या वैदिकाच्या प्रत्येक देवाच्या हातात काय ना काय शस्त्र आहे, पण पांडुरंगाच्या मूर्तीमध्ये, विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये शस्त्र अजिबात नाही. तर अहिंसेचं प्रतीक असणारं ते स्वरूप आहे. म्हणून जे पंढरीचा पांडुरंग हा बुद्धच आहे. राधा कृष्ण रुक्मिणी, राधा कृष्णाची रासलीला जी बाबा गवळणी नदीत आंघोळे करतात त्यांची साडी चोळीवर झाडावर लटकवून पवा वाजवत पवा वाजवत श्रीकृष्ण बसतो, असं बिसं अजिबात ह्या वारकरी संप्रदायामध्ये नाही. तो वेगळा विषय होतो, त्याच्यावरती भाष्य करण्यात काय अर्थ नाही. राधा कृष्ण आणि रुक्मिणी जे जे काय घुसवलेलं आहे वारकरी संप्रदायामध्ये, हे बौद्ध परंपरेमध्ये घुसवले, तो वेगळा विषय आहे.
त्याचं सुद्धा वेगळं षडयंत्र असू शकतं, तो वेगळा, त्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं नाही. म्हणून पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्धच आहे आणि वारकरी संप्रदाय ही बौद्ध परंपरा आहे. आणि पुन्हा एक आणखी एक महत्त्वाचं सांगावं असं वाटतं की विठ्ठल मंदिराच्या पायरीवर नामदेव पायरी अशी म्हणतात आणि त्याच्या पुढं चोखामेळ्याचं मंदिर आहे, चोखामेळ्याची समाधी आहे. मला असं मध्ये 21व्या शतकामध्ये बुद्ध विहारामध्ये कुठल्याही जाती धर्माला मग सर्व मानव समान आहेत, कुठलाही जाती धर्म असा भेदभाव बुद्ध विहारामध्ये नाही नव्हता. आणि पंढरपूरचं मंदिर हे बौद्ध स्तूप आणि बुद्ध विहार आहे आणि पंढरपूरचा विठ्ठल हा पांडुरंग हा बुद्ध आहे. आणि म्हणून त्या पायरीवर असणारा चोखामेळा जो अस्पृश्य समाजातील झालेला जो संत चोखामेळ्यांची जी समाधी आहे, ती मंदिर ती विठ्ठल मंदिरामध्ये आणावी आणि विठ्ठल मंदिरामध्ये एक महत्त्वाच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये किंबहुना विठ्ठल मंदिराच्या जवळच चोखामेळ्याची मंदिर उभारणा करावी, संत नामदेवाच्या मंदिराची स्थापना करावी. विठ्ठल मंदिराच्या पायरीवर नाही, विठ्ठल मंदिराच्या समोर चोखामेळाचं मंदिर असण्यापेक्षा त्या चोखामेळ्याचं मंदिर हे विठ्ठल मंदिराच्या आत त्या गाभाऱ्यामध्ये विठ्ठल मंदिराच्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या जवळच एक वेगळं मंदिर करून चोखामेळाचं मंदिर तिथं स्थापन करून पंढरपूरचा विठ्ठल आणि पंढरपूरची वारी आणि बुद्धांची पंढरी ही समतेचा संदेश देणारी आहे असा संदेश दिला जाव, या माध्यमातून जावं. कारण वारकरी संप्रदाय हा समतेचा, ममतेचा, मानवतेची बौद्ध परंपरा आहे.